श्री swami samarth. मित्रांनो, 18 वर्षानंतर या 3 राशींचे भाग्य सोन्यासारखे चमकणार. शुक्र आणि केतू महायुतीमुळे संपत्तीत प्रचंड वाढ होईल. करिअरमध्येही होणार प्रगती. एकूण 18 वर्षानंतर या 3 राशी कोट्यधीश होणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. सर्वात पहिली रास आहे वृश्चिक रास. शुक्र आणि केतूची युती धनु राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरेल, कारण ही युती तुमच्या राशीच्या कर्मभावावर तयार होणार आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात विशेष प्रगती मिळेल. व्यावसायिकांसाठीही हा काळ चांगला असेल. नोकरी करणाऱ्यांना आदर आणि नवीन जबाबदाऱ्या मिळतील. व्यावसायिकांना नवीन प्रकल्पांमध्ये यश मिळेल. नेतृत्व क्षमता आणि व्यवस्थापन कौशल्ये चांगली असतील. Media, film line, fashion designing आणि कला क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा काळ फायदेशीर ठरू शकतो. त्यानंतर आहे कन्या रास. शुक्र आणि केतूची युती तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल, कारण ही युती तुमच्या राशीच्या दुसऱ्या घरात तयार होणार आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होईल. त्याचवेळी तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. वृद्धांना त्यांच्या जुन्या गुंतवणुकीतून अचानक मोठा नफा मिळेल. याशिवाय तरुणांना अचानक प्रचंड संपत्ती मिळाल्याने मोठ्या समस्येतून मुक्तता मिळेल. त्याचवेळी व्यावसायिकांना त्यांचे अडकलेले पैसे मिळू शकतात. तसेच या काळात तुमचे भाषण अधिक प्रभावी होईल, जे लोकांना प्रभावित करेल. त्यानंतर आहे वृषभ रास. शुक्र आणि केतूची युती वृषभ राशीच्या लोकांसाठी सकारात्मक ठरेल, कारण ही युती तुमच्या राशीपासून चौथ्या घरात तयार होणार आहे. त्यामुळे यावेळी तुम्हाला भौतिक सुख मिळेल. तसेच तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. तुम्हाला मित्र आणि सहकाऱ्यांकडून मोठी मदत मिळेल. व्यवसायात तुम्हाला नवीन भागीदार मिळू शकतात आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभाग वाढेल. तसेच या काळात तुमच्या सासू सासऱ्यांशी तुमचे नाते दृढ होईल. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.